Kadam साहेब, जर आपण मुंबईचा विचार केला तर कोकणाचा एक मोठा मतदार आहे मुंबईमध्ये, आणि मग रामदासभाई असो किंवा तुम्ही असो, तुमच्यावर जबाबदारी आहे मुंबईतल्या त्या कोकणवासियाची. तर कोकणी माणसाला म्हणून काय मिळालं? तर कोकणी माणसाला चाकरमानी हे नाव मिळालं. तो कधीच राजकीयदृष्ट्या असो किंवा सामाजिकदृष्ट्या असो, त्याला जी एक उंची मिळायला हवी होती, प्रतिष्ठा मिळायला हवी होती, ती मिळवण्यामध्ये आपण कमी पडलो असं वाटतं का कधी?
नाही, मी असं मानत नाही. अनेक शिवसेनेचे महापौर हे कोकणातले होऊन गेले. आज शिवसेनेची जर का आपण फळी पाहिली, वंदनीय बाळासाहेबांसोबत असलेले शाखाप्रमुख देखील बहुतांश शाखाप्रमुख हे कोकणातले होते. शिवसेनेचे मोठे नेते दत्तात्रय साळवी साहेब असो, नलावडे साहेब असो, मधुकर सरपोतदार असो, मनोज जोशी सर असो, हे सगळे कोकणातले नेते होते. शिवसेनेची पहिली फळी ही कोकणातली, रामदास कदम साहेब असो, राणे साहेब असो. त्यामुळे मला वाटतं अर्थातच कोकणामधल्या म्हणजे मुंबईमधल्या कोकणवासियांना महत्त्व हे शिवसेनेमध्ये आहेच. आज विचार जर का आपण केला, मोठा प्रभाव हा कोकणवासियांचा मुंबईवरती आहे आणि हे नाकारता येणार नाही. आणि फक्त चाकरमानी म्हणून नाही, तर मला वाटतं आता मी देखील कोकणातला आमदार आहे. सुरुवातीला आमच्याकडच्या मतदारांनी काय भूमिका घेतली होती, आम्ही तुम्हाला दापोलीत मदत करू, म्हणजे मतदारसंघात मदत करू, पण मुंबईत आम्हाला करता येणार नाही, ही 3 वर्षापूर्वीची भूमिका. पण हळूहळू जसं शिंदे साहेबांनी तिथे वातावरण बदललं, सगळे सोबत आले. 100% त्यांना नाही. आता गिरणी कामगार हा कुठला आहे? कोकणातलाच आहे ना बहुतांश. त्यानंतर जे आपल्या स्लममध्ये जे राहणारे बहुतांश मराठी व्यक्ती जे आहेत ते कोकणातलेच आहेत ना. आज अनेक पॉलिसीज आहेत ज्या पॉलिसीमध्ये बदल आपण आणतोय, शिंदे साहेबांनी त्याची घोषणा देखील केलेली आहे. त्यामुळे नक्कीच सन्मानाचं स्थान हे कोकणवासियांना मुंबईत आहे आणि कायम राहील.
मुळात जर ठाकरेंची शिवसेना नसली तर मुंबईतून मराठी माणूस संपेल, हा जो एक आहे. आणि एक भीती आहे मराठी माणसाला की अरे मग हे दुसरे पक्ष इतर भाषिकांना आपल्या डोक्यावर बसवतील का, अगोदर आपण पिचलेलो होतो, आपली संख्या कमी झालेली आहे. ही जी शंका आहे ही शिंदेची शिवसेना त्याला उत्तर कसं देणार?
नाही, मुळात ही शंका मराठी माणसांच्या मनात नाही आहे. हा स्वतःच एक बबल तयार करायचा. आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जर का मराठी माणूस मुंबईमधला संपला, म्हणजे ठाकरे जर का मुंबईमधला संपले तर मराठी माणूस पण संपेल, हा त्यांनी तयार केलेला प्रोपोगंडा आहे. कारण त्यांचं हा शेवटचा पर्याय आहे. मराठी माणसांकरता आम्ही काय केलं हे ते सांगू शकत नाही आहेत. का बोलत नाहीत भाषणामध्ये त्यांच्या, बघा 25 वर्षामध्ये मी हे केलं मराठी माणसासाठी, हे ते बोलू शकत नाहीत, कारण त्यांनी काही केलंच नाही ना. मराठी माणूस मुंबईमधना कधीही संपणार नाही, आम्ही ठामपणे सांगतो. मुंबईचा महापौर हा मराठीच होईल. मुंबईमध्ये हे प्राधान्य हे मराठीलाच आहे. मी गृहराज्य मंत्री म्हणून देखील माझ्यावरती मागे काही स्टेटमेंटवर टीका झाली की महाराष्ट्रात मुंबई आणि मुंबईमध्ये मराठी बोलावं लागेल. हो, ती माझी भूमिका, माझी वैयक्तिक भूमिका असेल, पण ती बोलावं लागेलच, मराठी आलीच पाहिजे. आणि मराठी ठाकरे संपले म्हणून मराठी संपेल, मराठी माणूस संपेल, हे अजिबात होणार नाही. शिवसेना अजून आहे आणि भाजपने देखील भूमिका स्पष्ट केली आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील सांगितलेलं आहे की मुंबईमध्ये महापौर हा मराठीच होईल आणि प्राधान्य मराठीलाच आहे. हो, पण जे मुंबईकर आहेत त्यांच्यासोबत त्यांचा विचार आपल्याला करावा लागणार ना, त्यांना दुर्लक्ष करून चालणार नाही. शेवटी त्यांचा जन्म मुंबईत झालेला आहे, 100-100 वर्ष मुंबईत राहत आहेत, त्यांना यासोबत घेऊन आपण जातोय. त्यामुळे मराठी ठाकरे म्हणजे मराठी हा भ्रम आता मराठी माणसांच्या मनामध्ये निघालेला आहे.
चला, मुंबईतलं तुम्ही म्हणताय की ठाकरेंच्या हातून मुंबई गेलेली आहे अशी परिस्थिती आहे, पण ती शिंदेच्या हाती येते का?
नाही, बघा, ती मराठी माणसांच्या हाती येईल, ते आमच्यासाठी महत्त्वाचं आहे.
बर.
शेवटी मराठी माणसांच्या हातात होती, ती मराठी माणसांच्याच हातात राहिली पाहिजे. तो हेतू आमचा पूर्ण होतोय. मला वाटतं मोठी आपण जर का थोडा दृष्टिकोन आपण मोठा ठेवला पाहिजे, म्हणजे फक्त भावनिक विचार करून चालणार नाही. मुंबई ही मराठी माणसांची राहिली पाहिजे तर होय, त्याचं उत्तर हे होय आहे आमच्याकडून देखील आणि त्याला मी प्राधान्य देतोय. सोबत विकास पण झाला पाहिजे.
बरं.
मुंबई हे आंतरराष्ट्रीय शहर आहे. मुंबई हे आज 5 ट्रिलियन इकॉनॉमी बोलत असताना 1.5 ट्रिलियन इकॉनॉमी फक्त मुंबई आणि MMRमध्ये जर का तयार होऊ शकते तर त्याकरता इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलं पाहिजे, त्याकरता आपण काम केलं पाहिजे. इथल्या असल्या तरुणांसाठी आपण केलं पाहिजे, फक्त रोजगार नाही तर इथला असला तरुण हा डायव्हर्सिफाईड आहे. इथला असला मराठी तरुण असेल, अमराठी असेल, त्यांच्याकरता आपण काहीतरी केलं पाहिजे. ही देखील भूमिका तितकीच महत्त्वाची आहे ना, म्हणून सत्ता महत्त्वाची आहे. आम्हाला काय फक्त भावनिक आव्हान करून आम्हाला मतं मिळवायची ना, आम्ही विकासाकरता आम्ही करतोय.
चला, तुम्ही विकासासाठी सगळं करताय, भाजप बरोबर आहे, सत्तेत मी भाजप आणि सेना मुंबईच्या सत्तेत येईल, शिंदेची सेना.